हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप असा छान आणि स्पेशल असा ब्लॉग आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा आणि तुम्हाला काय दिसत आहे आणि बघितल्यानंतरच तुम्हाला समजलं असणार आहे की हा आहे खवा. आणि मी काल नगरला गेले होते, तर मग येताना नगरमधून मी खवा आणला 1 किलो. आणि आता ही basundi बनवत आहे बघा. आणि मस्त आहे ना, काय केलं, खोबरं मिक्सरमधून काढून घेतलं आणि खवा थोडासा गरम केला, त्यात दूध टाकलं आणि थोडंसं खोबरं माझ्याकडून जळालं बरं का, पण खूप छान होते. आणि दूध टाकलं, साखर टाकली, मस्त छान अशी basundi तयार झाली आहे. आणि ही basundi खायला खरंच छान लागते. आणि मग मी नगरमधून तो खवा आणला आणि मला ती video काही काढायला जमलं नाही बघा, वेळ मिळत नाही आता सध्या, कारण खूप सारी धावपळ चालू आहे. एखाद्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल की काय इतकी धावपळ आहे ना का video काढायलाच वेळ अजिबात मिळत नाही मला, समजून घ्या थोडंसं. तर आहे ना छान अशी मस्त basundi तयार केली. आणि हा बघा, हा 1 किलो आहे ना खवा आणलेला आहे. आणि याचे मस्त छान आता थोडंसं फ्रीजमध्ये ठेवला तर ना असं निब्बर झाला आहे, याला थोडा वेळ असं वरती ठेवते आणि थोडासा पातळ झाला की तो मग आपण मळून त्याचे मस्त छान असे गुलाबजामुन बनवणार आहे मी. तर आज मस्त छान असे गुलाबजामुनची recipe दाखवणार आहे आणि कशी करते त्या पूर्ण बघा. आणि हे बघा, जवळजवळ आहे ना एवढा मैदा घेतलेला आहे मी, जेवढं ह्या पिठात बसेल ना तेवढाच मैदा टाकणार आहे. आणि मस्त अशी छान गुलाबजामुन करणार आहे. त्याच्या अगोदर आहे ना अशी मस्त अशी basundi केली. हे बघा, इथं जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, खूप अशी छान अशी मस्त basundi आहे, नक्की करून बघा. अशी साधी सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. आणि आता ही basundi खाते आणि तोपर्यंत हे गार होतंय, म्हणजे थोडंसं ना गरम होईल, कारण लई निब्बर झाले, फ्रीजमध्ये होतं ना ते. आता असं थोडंसं त्याला हे करावं लागेल सही. आणि खूप दिवस झालते मुलांना वाटलं होतं मम्मी आपल्याला ना काहीतरी कर मस्त चांगलं टेस्टी खायला. आणि माझं किचन काय होतं तर करणं होत नव्हतं, तर म्हटलं चला आता ठीक आहे. आता नगरला गेलो होतं, दादा तुमचे म्हटले होते मला घे मुलांना खवा घे, आपण मस्त गुलाबजांबू बनवूया. तर म्हटलं ठीक आहे. आणि बघा जेवढा मैदा बसेल ना तेवढा मी त्या खव्यामध्ये टाकला आहे. शक्यतो आत पाऊला थोडासा वर जो मैदा आहे तो मी त्या 1 किलोमध्ये टाकलेला आहे. आणि चांगला मळू मळू घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इतकं तुम्हाला सांगते, लईत लई ना 5 मिनिटात तुमचे हे गुलाबजामुन तयार होतात, खूप कमी वेळ लागतो बघा. एका साईडला मी काय केलं, 3 वाट्या साखर घेतली, 1.5 तांब्या पाणी घेतलं. तिकडं त्याला आहे ना त्याचवाला पाक आहे ना, एक तारी पाक, एकदम साधा पाक असतो तो करायला ठेवला. आणि इकडं काय केलं, पीठ मळून घेतलं खवा मैदा टाकून आणि चांगलं मळू मळू घेतलं आणि ते छान असे छोटे छोटे गोळे तयार केले. आणि म्हटलं चला लगेच कढईमध्ये तेल टाकलं, तेल थोडंसं तापून घेतलं, कमी गॅस केला आणि कमी गॅसवर छान असे छान मस्त गुलाबजामुन एकसारखे बघा छान असे चांगले गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे, सारखे फिरवायचे की सगळ्या बाजूनं छान असे परततात. छोटे छोटे करायचे, तळल्याच्या नंतर ते फुगतात आणि तळल्याच्या पुन्हा आपण खव्यामध्ये ते पाकामध्ये टाकले ना तर अजून फुगतात ते. तर अशी छान असे मस्त गुलाबजामुन एकदम झटपट होणारी अशी recipe, खायला एकदम छान. आणि आपण बाजारात जर गेलो तर खूप महाग भेटतात, असे खव्याचे आणून बनवलेले खरंच खूप छान, खायला इतकी छान टेस्ट लागते आणि शिवाय कमी पैशात झटपट होतात. आता आमच्याकडं मी ना बाजारातून ते सॉरी नगरमधून आहे ना 200 रुपये किलो खवा आणला आहे. तर एकदम म्हणजे आता भेसळ वगैरे काही नव्हता आणि खायला पण खूप अप्रतिम अशी टेस्ट येत होती बरं का गुलाबजांबूची. आणि आपण जर जेव्हा दुकानात जातो ना तर उगेच म्हणजे आपण म्हणतो ना 50 रुपयाला 2-3 गुलाबजामुनसुद्धा येत नाही. तर नक्की असं तुम्ही गुलाबजामुन करा, एकदम झटपट होणार आणि खायला एकदम बेस्ट. आता हे बघा एका साईडला मी काय करते, एवढे मोठे तेलात टाकले, असे चांगले तळून घेते आणि video थोडासा स्पीडमध्ये घेतलेला आहे बरं का, कारण video खूप मोठा होईल मग. आणि तुम्हाला सांगते मी 5 मिनिटातच होत्यात, पण मला कसं आहे video शूट करायचा, इकडं हे लावायचं, कॅमेरा येतं आहे का नाही येतं, इकडून बघायचं, त्याच्यामुळं काय होतं आहे थोडासा वेळ लागतो, नाही तर 5 मिनटं खूप झाले. आणि 1 किलोचे होते, तुम्ही अर्धा किलोचे सुद्धा करू शकतात. एक घाणा झाला, इकडं पाक टाकला का पाकात टाकून द्यायचे, पाकाला जास्त काही गरज नसती करायची. हे बघा थोडंसं आहे ना साखर वगैरे विरघळली ना 1-2 मिनटं आहे ना पाक ठेवून द्यायचा, आपलं जो तळतोय तोपर्यंत तिकडं चालू राहू द्यायचा आणि मग नंतर गॅस बंद करून टाकायचा. असं काही नाही का तार वगैरे तुटायलाच हवी म्हणून, एकदम साधा पाक असतो हा. आणि हे बघा तोवर आपले ना आता जवळजवळ निम्मे गुलाबजांबू तळून पण झालेले आहेत आणि एकदम झटपट तळून होतात. आणि हे मी करत आहे संध्याकाळचं, कारण दुपारी दिवसभर आपल्याला वेळच नसतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता सध्या क्लास चालू झालेले आहे आणि माझे क्लास असल्यामुळं जे काम आहे आपलं ते काम कसं असतं, काम केलं तर पैसा येईन असं आहे. सध्या आपल्या यूट्यूबकडून 1 रुपयाही पेमेंट येत नाही आहे, सध्या फक्त ही फुकटची मेहनत आहे असं समजू आपण. आणि जे मेन आहे पैशाचं गोष्ट, जे क्लास घेते मी तिकडून मला पैसा येतो आणि त्याच्यावरच आपलं घरदार म्हणजे हातभार लागतो, तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं मग त्याला आधी प्राधान्य देते मी आणि त्यामुळे यूट्यूबचे video थोडेसे आपले लेट येतात किंवा 1-2 दिवसामिळून येतात, फिक्स असा टाईम नाही आहे बरं का, पण थोडंसं समजून घ्या तुम्हीसुद्धा मला. आणि ना डेली रुटीन जे आहेत ना ते मला पण शेअर करायची बघा. पण होतं कसं माहिती आहे का, जे आपलं घरातलं काम असतं ना ते मला पटापटा आवरायची घाई असते आणि video फोन कॅमेरा असं पकडायला वेळच नसतो. आता आपली दीदी 12वीला आहे, तिला पण तिचं खूप मला तिचं पण अभ्यासाचं थोडंसं लक्ष द्यावं लागतं. आणि मुलांना कसं आपण बस म्हटलं त्यांच्याजवळ थोडंसं लक्ष दिलं तर ते करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीची इतकी जबाबदारी आता ह्या वर्षी नेमकी का बस, त्याच्यामुळं काय होतं video थोडीशी मागं पुढं होत्या किंवा टायमिंग वगैरे काही नाही. तर तुम्ही काय करा, आपले जे चॅनल आहे ना चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे ना ते प्रेस करा की ज्यामुळे तुम्हाला काय होईल नोटिफिकेशन येत जाईल video टाकल्याची आणि मग तुम्हाला समजत जाईल. आणि खूप छान अशी video बनवण्याचा मी प्रयत्न करते. आणि तुमचे दादा संध्याकाळी 11 वाजता आले. आल्याच्यानंतर मला म्हणले थांब मी तुला थोडीशी मदत करू लागतो. आणि बघा ते जे आहेत ना गुलाबजामुन तळायला लागलेले आहेत. मला म्हणे बघू थोडंसं मी पण बघतो ट्राय करून. तर लागलेत करतायत छान आहे सगळ्यांनी मिळून. आणि खायचं म्हटलं सगळ्यालाच आवडतं. तर झाले सगळे गुलाबजामुन तळून वगैरे झाले. आणि आता एवढा पाक केलेला आहे, भरपूर सारा हा पाक होतो. थोडासा कोमट कोमट पाक होता ना त्यातच टाकून दिले मी. म्हटलं कसं आतमध्ये मग ते काय होतं मुरतं मग. आणि ह्या पद्धतीने टाकून दिले सगळे गुलाबजामुन, त्यात जशी बसेल तशी हळूहळू हळू. आणि मला असं वाटलं हे पातेलं जरा छोटं झालं, मग मी हे पातेलं चेंज केलं, कारण ह्याच्यात बसाना मग मोठं पातेलं घेतलं, पाक तोच होता. आणि मग ह्या पातेल्यामध्ये सगळे बसले आहेत बघा. लई पाक केला नाही, कारण तो पाक तसा आपल्याला टाकून द्यावा लागतो आणि मग त्याचा काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे मी मापातच पाक केला. थोडंसं असं चमच्याने दाबून वगैरे दिलं, म्हटलं नंतर बरोबर होतं. आणि खायचे टायमाला थोडंसं घेताना खालचे गुलाबजांबू घ्यायचे, वरचे थोडेसे राहू द्यायचे. आणि आता हे संध्याकाळी केले का मस्त छान असे भिजून गुलाबजांबू आपले तयार. तर ह्या पद्धतीने मस्त अशी गुलाबजांबू बनवलेले आहे. नक्की करून बघा तुम्ही, खूप असे मस्त होतात, झटपट होतात, खायला पण एकदम छान लागतात. आणि तुम्हाला आजचा video आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. काळजी घ्या, बाय.